आई आई बघितलंस का आई म्हणून काय पाहिजे?
ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं. भर उन्हात पाऊस येऊन आभाळ मनात येतात. तरी पावलं चालत राहतात, मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो. उन्हामधला काही भाग पंखाखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरावैरा पळत राहतो. पाना फुला झाडांवरती छपरांवरती चढून पाहतो. दुपार टळून संध्याकाळचा सुरू होतो पुन्हा खेळ. उन्हामागून चालत येतो गार गार कातड वेळ. चक्क डोळ्यासमोर ऋतू कुसू बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये गारवा कुठून येतो? तर मित्रांनो, आपण गाणी चालू केलेले आहे. गारवा अरे वा, वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा नवा, प्रिये नभात चांदवा नवा नवा गारवा. गवतात गाणे झुलते कधीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे. पाण्यावर सर सर काजवा नवा नवा गारवा, वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा. आकाश सारे मळुनी तारे, आता रुपेरी झाले वारे. आकाश सारे माळून तारे, आता रुपेरी झाले वारे. अंगभर थर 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 नाचवा नवा नवा गारवा, वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा नवा, प्रिये तुझा जसा गोडवा नवा नवा गारवा, वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा.
हे एक आपण आता गाणं म्हणलेलं आहे. आता दुसरं आपण एक सर्च करत आहोत, कुठलं आपल्याला मिळतंय. मला वाटतंय मी आता सातवीत असताना एक गाणं म्हणत होतो, असं आपल्या पीटीच्या तासमध्ये शिक्षक माझं गाणं घेत होते, तर मी आता ते गाणं सादर करत आहे. मी युट्यूबवर त्याची लिरिक्स सर्च करत आहे सध्या, जर मिळाले तर खूप छान होईल. आणि लिरिक्स आपल्याला मिळत आहेत का आपण ते पाहूया सध्या. तर त्या गाण्याचे गाणं नव्हतं, ते कविता होती. त्या कवितेचं नाव होतं घननीळ सागराचं. मिळेल बहुतेक. घन नीळ सागराचा गराचा असाय पाहिजे. येस आहे, येस. बहुतेक ही कविता मला सापडलेली आहे. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी, चौफेर सूर्य ज्वाळा वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत, आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संत धावे, वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा, जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे, सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसात ना कुणाची अस्तित्व सावराया. तर मित्रांनो, हे कसं काय वाटली कविता आपल्याला सर्वांना, तर हे सांगा आपण सर्वांनी कमेंट सेक्शन मध्ये तर मेन्शन करा. आता मी झिलमिल तारे म्हणतो. मला वाटते की इयत्ता सातवी मध्ये असताना एक कविता होती मला, झिलमिल तारे, खूप छान होती. तर ती मला कविता आवडायची. झिलमिल तारे, झिलमिल तारे आपण लिरिक्स सर्च करत आहोत युट्यूबवर आता. लिरिक्स, येस, लिरिक्स मिळत आहेत का? झिलमिल तारे, येस, अवेलेबल आहे. एक मिनिट.
चहा पाणी.
नाही लिरिक्स. झिलमिल तारे प्यारे प्यारे चमक उठे आकाश में होत असते. झिलमिल तारे तारे प्यारे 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 हे लिरिक्स आपण सर्च करत आहोत. येस. आपण गाणंच म्हणून डायरेक्ट झिलमिल सितारो का आंगन होगा. झिलमिल सितारों का मंदिर होगा, मैया का भवन अति सुंदर होगा. ऐसा सुंदर मंदिर मेरी मैया का होगा, झिलमिल सितारा मंदिर होगा. हे एक असं आहे, कोणतरी युट्यूब वरती टाकलेलं आहे. आपण ते गाणं खूप छान आहे, म्हणजे झिलमिल सितारो का आंगन. तुम्ही चेक करतो लिरिक्स मिळतात का आपल्याला. येस, मिळाले. झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा. झिलमिल सितारों का आंगन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा. ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा. ऐसा सुंदर सपना अपना जीवन होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा.
एक प्रेम की गली में एक छोटा सा घर बनाएंगे, हे लिरिक्स माहिती नाही आपल्याला. आता आपण दुसरं काहीतरी सर्च करूया. मी डोलकर मी डोलकर सर्च करतो किंवा काळ्या मातीत मातीत, काळ्या मातीत मातीत आपलं मराठी गाणं आहे खूप छान असं.
आव.
Join please.
आव. आय. काय म्हणाय? ए भगवान. काय?
गाणं म्हणतो मी आता. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. इज थय थय नाचते, डग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, डग ढोल वाजवितो. सदाशिव हकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला. सरीवरी सर येती माती नाती तुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते, भूल जीवाला पडते, वाट राघूची पाहते. राघू तिपन हाणतो मैना वाटोली पाहते. काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. सर्जा र माझ्या ढवळ्या र, पवळ्या र माझ्या ढवळ्या र, झोळी झोळी झाडाला टांगून राब राबते माऊली. तिथं झोळीतल्या जीवा ते पारखी साऊली. अभिषेकात घामाच्या आस देवाच पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन. गव्हा जोंधळात तवा सोन चांदील काकते, तशी चांदील काकते कपाशी फुलते. काळ्या मातीत मातीत टिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
काय वाटलं मित्रांनो आपले आपण जे पावसाची गाणी आता आपण आपल्या पुढे सादर केली, हे जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच शेअर करा. अजून आपल्याला कुठली नवीन गाणी आठवत आहेत का, तर मी ते म्हणण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्याला ती गाणी म्हण आपल्याला जर ती गाणी माझ्याकडून ऐकायची असतील तर मी आपल्याला या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण कमेंट सेक्शनमध्ये त्या गाण्यांचे नावाचा उल्लेख करावा. ती गाणी आपण आपल्या लाईव्हमध्ये घेणार आहोत. मग आपण ती गाणी आपल्या लाईव्हमध्ये म्हणण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद. Thank you so much.